जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 24 ऑक्टोबरला मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये व गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक 1मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. पुसेगावकरांच्या नांद्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मध्ये व गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 8मध्ये. तर मित्रांनो, पुसेगावकरांचा नांदे आपल्याला गट क्रमांक 3मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मांगडे तात्यांच्या सुंदर बॉसच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7मध्ये, गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मध्ये व गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 6मध्ये. तर मित्रांनो, सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक 7मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. बोपर्डीकरांच्या लाडूच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मध्ये व गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 8मध्ये. तर मित्रांनो, भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक 7मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4मध्ये, गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 8मध्ये व गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 10मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या कळंबीकरांच्या शंभूच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 9मध्ये, गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 5मध्ये. तर मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू आपल्याला गट क्रमांक 11मध्ये किंवा गट क्रमांक 36मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या नावाने देखील गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला गट क्रमांक 16मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. खडकवासले यांच्या बुलेटच्या नावाने देखील गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 5मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे खडकवासलाकरांची बुलेट देखील आपल्याला गट क्रमांक 17मध्ये पळताना पाहायला मिळू शकते. उर्मिलाताई यांच्या अर्जुनच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 6मध्ये व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6मध्ये. तर मित्रांनो, उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. घोटकरांच्या सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक 24मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो.
सासवडकरांच्या बादलच्या नावाने देखील गट क्रमांक 24 मध्ये तास क्रमांक 9 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे सासवडकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 24 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने देखील गट क्रमांक 25 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये व गट क्रमांक 29 मध्ये तास क्रमांक 8 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे वाटेगावकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 25 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. पिंटू शेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलच्या नावाने देखील गट क्रमांक 27 मध्ये तास क्रमांक 1 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 27 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. निमसोडकरांच्या कॅप्टनच्या नावाने देखील गट क्रमांक 28 मध्ये तास क्रमांक 4 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे निमसोडकरांचा कॅप्टन गट क्रमांक 28 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. पिस्टन 2211च्या नावाने देखील गट क्रमांक 29 मध्ये तास क्रमांक 3 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे पिस्टन आपल्याला गट क्रमांक 29 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. गर्णिकीकरांच्या राजाच्या नावाने देखील गट क्रमांक 30 मध्ये तास क्रमांक 1 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे घरणिकीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक 30 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. दादा सरकार यांच्या पक्षाच्या नावाने देखील गट क्रमांक 32 मध्ये तास क्रमांक 3 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे दादा सरकार यांचा पक्ष आपल्याला गट क्रमांक 32 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. शिरवडीच्या संग्रामच्या नावाने देखील गट क्रमांक 35 मध्ये तास क्रमांक 1 मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे शिरवडेकरांचा संग्राम आपल्याला गट क्रमांक 35 मध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक 44 मध्ये व गट क्रमांक 50 मध्ये. तर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही जोडी आपल्याला गट क्रमांक 24 मध्ये पळताना पाहायला मिळू शकते. शाकीरभाई यांच्या राजाच्या नावाने देखील गट क्रमांक 51 मध्ये तास क्रमांक 2 मधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या लाईव्ह लॉटमध्ये बकासुरच्या नावाने एकही चिठ्ठी निघाली नाही. तर मित्रांनो, तरीसुद्धा आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकेडॉन उद्याच्या सातेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.